तोच तोच नाश्ता खाऊन कंटाळा आला असेल तर मस्त मी ओल्या वाटाण्याचा नाश्ता बनवते आज. तर इथं एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि याच्यामध्ये ओले वाटाणे, म्हणजे आता बाजारामध्ये भरपूर असे ओले वाटाणे आलेत बघा, मटारच्या शेंगा. तर त्याचे एक वाटी दाणे काढून घेतलेत आणि असे कोवळे घेतलेत, खूप जास्त जून घेतले नाहीत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळ्यात अगोदर एक वाटी वाटाण्याचे दाणे टाकलेत, त्यानंतर चार हिरव्या मिरच्या घातलेत, चार पाच लसणाच्या पाकळ्या घातल्यात आणि मूठ भरून अशी कोथिंबीर घातली. तर आता थोडंसं पाणी घालते आणि ह्याच्यात मस्त अगदी पेस्ट करून घेतले. म्हणजे ह्याच्यामध्ये असे वाटाणे राहिले नाही पाहिजेत, म्हणजे त्यासाठीच अगदी कोवळे वाटाणे वापरायचे, खूप जास्त जून नाही वापरायचे. तर इथं बघा या पद्धतीने अशी पेस्ट तयार झाली. आता ह्याच्यामध्ये मी बाकी साहित्य घालून घेते. तर ज्या वाट वाटीने मी वाटाणे घेतले त्याच वाटीने मी एक वाटी भरून तांदळाचं पीठ घेतले. त्यानंतर इथं अर्धी वाटी मी रवा घेतला आहे, बारीक रवा. त्यासोबत मी इथं एक चमचा भरून दही घेतलं आहे किंवा मग अर्धी वाटी ताक घेऊ शकता. आता ह्याच्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घालणार आहे आणि व्यवस्थित अशी बारीक एकजीव पेस्ट करून घेणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये केलं तर सगळं छान एकजीव होतं, त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेते. तर इथं मस्त अशी पेस्ट तयार झाली आणि मिश्रण खूप मस्त तयार झाले. तर बघू शकता इथं रवा, तांदळाचं पीठ, तर या पद्धतीने असे हे तयार झाले. आता हे सगळं सर्व मी एका पातेल्यामध्ये काढून घेते, कारण खूप जास्त घट्टसर ह्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालणार आहे. तर हे सगळं एका पातेल्यामध्ये काढून घेते सगळ्यात अगोदर. तर आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं वाटीभर पाणी घातलं आहे. त्या मिक्सरच्या भांड्यालासुद्धा खूप जास्त मिश्रण राहिलं होतं, त्यासाठी ते वाटीभर पाणी घातलं आहे. आता परत मी हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि वाटताना ह्याच्यामध्ये मीठ वगैरे काय घातलं नव्हतं, तर आता मी इथं मीठसुद्धा घालून घेते. आणि इथं बघू शकता मस्त असं हे पीठ तयार झालं आहे. जसं आपण डोशासाठी पीठ करतो तसंच आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचे आहे. तर इथं मी इनो किंवा सोडा अजिबातही वापरणार नाही. इनो सोडा न वापरता मस्त असा नाश्ता बनवूया. तर इथं बघा चवीनुसार मी मीठ घालून घेतलं आहे. आता हे सगळं व्यवस्थित चांगलं मिक्स करून घेते. तर चांगलं मिक्स झालं आहे. आता ह्याच्यावरती ना रवा घातला आहे, त्याच्यामुळे ह्याच्यावरती मी झाकण घालते आणि अगदी एक दहा मिनटं फक्त भिजवून घेते याला. तर एक दहा मिनटानंतर हे पीठ मस्त असं तयार झालं आहे. तर बघू शकता इथं छान पीठ तयार झालं आहे. तुम्हाला जर दाटसर वाटत असेल तर थोडंसं पाणी इथं घालून घ्यायचं. तर हे पीठसुद्धा खूप रवा फुलल्यामुळे पीठ थोडंसं घट्ट झालेलं, त्यासाठी मी थोडंसं पाणी घातलं आहे. आणि जसं आपल्या डोशाचं पीठ असतं त्या पद्धतीने मी हे पीठ तयार करून घेतलं आहे.
आता एका साईडला मी इथं तवासुद्धा गरम करायला ठेवला होता. तर तवा इथं व्यवस्थित गरम झाला आहे. मी थोडंसं तेल घालून घेते तव्यावरती. त्यानंतर एका कपड्याने मी व्यवस्थित असा हा तवा पुसून घेते, म्हणजे हे तेल चांगलं सगळीकडे पसरलं जाईल. तिथं तवा बघा खूप जास्त गरम झाला आहे, त्यामुळे इथं थोडासा मी पाण्याचा शिंतोडा या तव्यावरती घालते असा. आता इथं हे पीठ तव्यावरती सोडून जसे आपल्याला आवड आवडतील म्हणजे त्या पद्धतीनं डोसे का घालून घ्यायचे आहेत. खूप मस्त असे ते डोसे तयार होत आहेत, अगदी मऊ लुसलुशीत, खूप कुरकुरीत असे डोसे तयार होत नाहीत, मऊ लुसलुशीत डोसे तयार होत आहेत. तर इथे बघू शकता सोडा इनो न वापरता सुद्धा जाळी खूप मस्त आली याला. आणि हे डोसे भाजताना ना अगदी खूप मोठ्या गॅसवर भाजायचं नाही, मध्यम गॅसवरतीच भाजून घ्यायचे, कारण पटकन करपले जातील आणि पीठ आपलं कच्चं राहील, त्यासाठी मध्यम गॅसवरतीच हे डोसे मी भाजून घेते. आणि बघू शकता अजिबात ही तव्याला चिटकत नाही, खूप मस्त असे हे डोसे तव्यापासून वेगळे होत आहेत. तर बघू शकता इथे किती छान जाळी सुटली आणि रंग पण किती मस्त आला आहे. आणि भाजायला पण अगदी खूप जास्त वेळ लागत नाही, एक मिनिटामध्ये आपला मस्त एक डोसा तयार होतो. आणि मुलांच्या डब्याला देणार असेल तर अगदी छोटे छोटे केले तर मुलंसुद्धा अगदी आवडीने खातात, किंवा सकाळी नाश्त्यासाठी. तर इथं बघू शकता दोन्ही साईडून छान असं हे भाजले. आता हे मी काढून घेते आणि याच पद्धतीनं दुसरेसुद्धा करून घेते. तर ह्याच्यामध्ये आपण मिरची, लसूण, कोथिंबीर वापरले, त्याच्यामुळे नुसतीही खायला खूप टेस्टी लागतात, चटणीवर खायला पण टेस्टी लागतात. त्यासोबत कोणतीही घरात भाजी असेल तर त्या भाजीसोबतसुद्धा छान लागतात, किंवा मग मस्त असा कप भरून गरमागरम चहा आणि त्यासोबत हे मटारचे डोसे अप्रतिम असे लागतात. तर वरची बाजू सुकल्यानंतर ही दुसऱ्या बाजूने मी हे डोसे चांगले भाजून घेते. तर इथे बघू शकता छान असे आपले मटारचे डोसे तयार झालेत. हिरवेगार असे रंग खूप छान आलाय आणि मस्त असे मऊ लुसलुशीत झालेत. तर बघू शकता इथं तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा. मस्त मऊ लुसलुशीत, अगदी मुलांनासुद्धा तेच तेच खाऊन कंटाळा आला असेल किंवा मुलं भाज्या खात नसतील तर अशा पद्धतीने नक्कीच करून बघा. चवीला अप्रतिम आणि चटणीशिवाय आपण नुसतेही खाऊ शकतो, भाजीसोबत खायला किंवा लोणच्यासोबत किंवा मग टोमॅटो सॉससोबत पण मस्त लागतात. तर चला भेटू परत छानशा रेसिपीसोबत.